कर्जत खालापूर तालुक्यामध्ये गद्दारांचा कधीही विजय होणार नाही, हा निष्ठावंतांचा विजय होणार आहे. पन्नास खोके, आपली निशाणी. नितीन दादा, तुम आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्या प्रचाराचा खोपोली शहरात झंझावात सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते एक दिलाने काम करत खोपोली शहरातील सर्वच प्रभागांमध्ये जात मशाल चिन्हावर मतदान करा असे आवाहन मतदार राजांना करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. तर महिला वर्गाची या प्रचारात मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहावयास मिळत आहे. तर याबाबत खोपोली शहरातील शिवसेनेचे नेते नितीन मोरे यांनी मत व्यक्त करताना म्हणालेत की, कर्जत खालापूरमध्ये गद्दारांचा विजय होणार नसून निष्ठावंतांचा विजय होणार आहे.
पन्नास खोके, आपली निशाणी. नितीन दादा, तुम आगे बढ़ो. कोण म्हणतो येणार नाही? पन्नास खोके, पन्नास खोके. शिवसेना, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.